अहमदाबादचे सुपुत्र, आमचे परमस्नेही, वारकरी संप्रदायाचा श्वास, वारकरी संप्रदायाची धुरा प्रचारासाठी ज्यांनी आपल्या खांद्यावरती घेतली आणि महाराष्ट्राच्या बाहेर कानाकोपऱ्यापर्यंत ज्यांनी ज्ञानोबा तुकोबांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं अलौकिक असं कार्य केलं, ते आमचे परमस्नेही आदरणीय प्राध्यापक नवनाथजी महाराज माशेरे यांच्या आणि त्यांचे बंधू मेजर साहेब यांच्या संकल्पनेतून आज आगळा वेगळा असा सोहळा की ज्या आईनं, ज्या वडिलांनी जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, रात्रीचा दिवस केला, त्यांच्या उपकारातून उतराई होण्याची वेळ आली आणि ती वेळ साधत असताना मातृपितृपूजन सोहळा गेल्यानंतर दहावा मोठा करायचा, गेल्यानंतर वर्ष श्राद्ध मोठं करायचं, ज्यांच्या नावानं करायचं ते पाहायला नाही. आणि हे महाराष्ट्रभर फिरत असताना ज्यांनी अनुभवलं आणि फक्त बोलाचीच कडी बोलाचाच भात जेवणीय कोण तृप्त झाले, फक्त बोलायचं नाही तर स्वतः करून दाखवलं. आणि ज्यांनी हा आगळा वेगळा सोहळा आई वडिलांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी मातृपितृपूजन सोहळा आणि नवीन घरामध्ये गृहप्रवेश असा हा उत्तम योग या ठिकाणी साधण्याचा प्रयास केला, प्रयत्न केला. महाराजांच्या कार्याला मनापासून सलाम करतो. महाराजांना मनापासून आदरानं, मनापासून अभिनंदन महाराजांचं करतो, महाराजांच्या बंधूचं करतो की भारत मातेची सेवा करत असताना जननी जने तो भक्त जने, या दाता या शूर, नाही तो जननी वांजे भले का खोते हो दूर. आईनं मुलाला जन्म द्यावा, एकतर दाता असावा, एकतर शूरवीर असावा, नाहीतर तो भक्त असावा. या आईनं दोन मुलांना जन्म दिला, एक भक्त की ज्यानं वारकरी संप्रदायाची धुरा सांभाळली ते नवनाथजी महाराज माशेरे, आणि एक शूरवीर की ज्यानं भारत मातेची सेवा करावी ते मेजर साहेब. दोन चांगल्या सुपुत्रांना जन्म दिला आणि त्या आई वडिलांच्या ऋणातून उतराई होण्याचा हा अल्पसा केलेला प्रयास प्रयत्न महाराजांचा यशस्वी झालेला आहे. महाराजांना भगवान परमात्म्यानं आणखी उत्तुंग शिखरावरती नेऊन पोहोचवावं. महाराजांना उभ्या महाराष्ट्रात नाही तर भारतभूमीचा एक सुपुत्र म्हणून भारतभूमीमध्ये, भारतवर्षामध्ये महाराजांची कीर्ती पोहोचावी ही भगवान पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. महाराजांना मनापासून धन्यवाद देतो. महाराजांच्या आई वडिलांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आस्वाद घेतल्याशिवाय कोणी या ठिकाणी जायचं नाही.